चला, ओम साईराम. पहिल्यांदा चालू होत आहे आपली मेष रास. तर मेष राशीमध्ये काय काय आपल्याला यावेळी होणार आहे, काय टाळायचं आहे ते बघूया. मेष राशीला कामामध्ये अतिशय उत्साह वाटणार आहे. त्याचबरोबर प्रगतीची पाऊले तुम्ही व्यापार धंद्यामध्ये पुढे टाकणार आहात. नोकरी पेशा वर्गांना सुद्धा हा आठवडा कामातून स्वतःला प्रूव्ह करून तुम्हाला प्रमोशन मिळण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे स्वतःला प्रूव्ह करायला शिका लवकरात लवकर, म्हणजे तुम्हाला त्याचे चांगले होईल. वैवाहिक जीवनामध्ये दोघांच्या मध्ये छानपैकी गोडवा जाणवतो. प्रेमी युगलांमध्ये सुद्धा गोडवा राहील, कोणत्याही प्रकारचे वादविवाद होणार नाहीत. त्याचबरोबर विद्यार्थी लोकांनी लक्ष त्यांचं छान एकत्रीकरण झालेलं आहे लक्षाचं, त्याच्यामुळं अभ्यासाचा गोडवा त्यांच्यामध्ये निर्माण होईल आणि अर्थातच पुढे येणाऱ्या परीक्षा या त्यांच्याकडनं छान प्रकारे उत्तीर्ण होतील. तुम्हाला दिलेला आहे नंबर एक एंजल नंबर, तो म्हणजे 111 आणि तुम्हाला लकी नंबर दिलेला आहे, तो लकी कलर दिलेला आहे तो म्हणजे लाल. त्याचप्रमाणे उपाय काय करायचा आहे तुम्हाला, तर मंगळवारच्या दिवशी हनुमान चालिसा मारुतीच्या देवळात जाऊन म्हणायची आहे आणि थोडीशी जिलेबी त्यांना अर्पण करायची. आपण खायची नाहीये, तिथेच प्रसाद म्हणून ठेवायची आणि माघारी यायचं आहे. विशेषतः विद्यार्थी वर्ग किंवा सरकारी नोकरदार जे आहेत त्यांच्यासाठी हा उपाय अतिशय महत्त्वाचा आहे. ओम साईराम. पुढची रास आहे वृषभ रास. तर वृषभ राशीला काय होणार आहे, तर या आठवड्यामध्ये तुम्हाला खूप सारा पैसा मिळणार आहे, हे लक्षात घ्या. आर्थिक फायदा होणार आहे. काय टाळायचं आहे या सगळ्यामध्ये, नोकर पेशा असाल तरी आर्थिक फायदा होईल, कुठं पेमेंट वाढेल, काय वाढेल. वर्ग व्यवसाय लोकांना तर खूपच छान हा वृषभ राशीला आठवडा आहे. काय टाळायचं आहे, वृषभ राशीचा एक महा गुण म्हणता येईल त्यांच्यातला हट्टीपणा, तो टाळायचा आहे. हट्टीपणा टाळलात तर सगळं चांगलं होणार आहे. हट्टीपणा जर ठेवलात तर मग वरचं जे काही चांगलं भाकीत आहे हे तुम्हाला मिळणार नाही. त्याचप्रमाणे वैवाहिक जीवनामध्ये छोटे मोठे गैरसमज होतील, छोटी मोठी भांडणं होतील, तात्पुरती असतील, निघून जातील. विद्यार्थी वर्गामध्ये अभ्यासामध्ये स्थिरता ही आलीच पाहिजे, मेडिटेशन केलं पाहिजे, या गोष्टींकडे लक्ष द्या. अजूनही विद्यार्थ्यांना ग्रीन जेट ब्रेसलेट किंवा एंजल काहीही जे आपल्याकडे आहे, सरस्वती क्रिस्टल हे घेतलं नसेल तर जरूर घ्या, ह्याचा हजारो टक्के फायदा होतो हे लक्षात ठेवा. त्याचबरोबर तुमचा एंजल नंबर येणार आहे तुम्हाला यावेळी 2 2 आणि 2 हा नंबर वापरायचा असतो. आपल्या डाव्या हातावर इथं मनगटावर हिरव्या पेननं कुठंही लिहायचा असतो. त्याचप्रमाणे कुठं महत्त्वाच्या कामाला जायचं असेल तर हिरवा रुमाल किंवा हिरवे कपडे हे परिधान करून जाऊ शकता.
विद्यार्थी वर्गामध्ये स्थिरता आलेली आहे. काय करायचं आहे उपाय तुम्हाला, तर शुक्रवारच्या दिवशी तांदळाची किंवा शेवयाची कोणतीही खीर ही नैवेद्य म्हणून लक्ष्मीला दाखवायची आहे आणि त्यातलीच खीर सगळ्यांनी घरातल्यांनी बसून खायची आहे. हा आठवड्याचा अतिशय सुंदर उपाय तुम्हाला मिळाला आहे. हाच उपायाद्वारे तुमचा पुढचा आठवडा सुद्धा चांगला जाणार आहे. ओम साईराम. ओम साईराम. पुढची रास आहे मिथुन रास. जर राशी ब्रेसलेट घेतलं नसेल तर जरूर राशी ब्रेसलेट घ्या, कारण त्याचमुळं हे वर्ष किंवा पुढच्या मार्च महिन्यापर्यंत सगळं संतुलित राहणार आहे. हे जगामध्ये जी जाळ पोळ मारहाण आणि अजूनही ऐकलं असेल तुम्ही देशाचं भविष्य, हे सगळं घडणार आहे. त्यातनं आपण कुठंतरी दोन पावलं लांब राहू, म्हणूनच आपल्याला घ्यायचं आहे राशी ब्रेसलेट, राशी क्रिस्टल, राशी पेन यातलं काही ना काही. चला, पुढचा आपली रास आहे ती म्हणजे मिथुन रास. तर मिथुन राशीला काय होणार आहे? व्यस्त आठवडा राहणार आहे. व्यापारी वर्गाला व्यस्त आणि मस्त आठवडा राहणार आहे. तुम्हाला तुमचा व्यापार हा चांगल्या प्रकारे होणार आहे, पण कधी तुमच्या हातामध्ये राशी ब्रेसलेट असेल तर, नाही तर नाही. काय टाळायचं आहे आपल्याला? जास्त बोलणं, भांडणं, कोर्ट कचेऱ्या. कुठं जर तुम्ही तोंडाला तोंड लावायला गेलात तर ती व्यक्ती तुम्हाला काही समजून घेणार नाहीये. ती व्यक्ती तुमच्या पासनं जास्त कोर्ट कचेऱ्या किंवा पोलीस केस करण्याकडे धावा धरेल. त्याच्यामुळे आळीमेळी गुपचुळी राहायचंय मिथुन राशीनं. सगळ्यात महत्त्वाचं आहे जास्त बोलणं टाळा. जेवढ्याची गरज आहे तेवढंच तुम्ही बोलू शकता, त्याच्यापेक्षा वर बोलायचं नाही. मिथुन राशीला वैवाहिक जोडीदार व्यवस्थित आहे, भांडणं होणार नाहीयेत, प्रेमी युगलांमध्ये भांडणं होणार नाहीयेत, सगळं काही व्यवस्थित आहे. वैवाहिक जोडीदाराचं सुद्धा सहकार्य तुम्हाला व्यापार धंद्यामध्ये सुद्धा लाभेल. तर चला पुढचे अजून काय आहे? विद्यार्थ्यांना सुद्धा कुठले प्रोजेक्ट्स असतील, कुठल्या छोट्या परीक्षा असतील तर तुम्हाला यामध्ये यश मिळणार आहे. त्याचबरोबर काय तुम्हाला करायचं आहे, एंजल नंबर आहे तुमचा 555, लकी कलर आहे तुमचा पिवळा आणि उपाय करायचा आहे तुम्हाला बुधवारी गणपती बाप्पाला 21 दुर्वा अर्पण करायच्या आहेत. घरातल्या करा, बाहेरच्या करा, कोणत्याही करा. तर मिथुन राशीनं अजून राशी ब्रेसलेट घेतलं नसलं तर राशी ब्रेसलेट जरूर घ्या. ऑफर संपलेले आहेत. 1650, 1250 किंमत आहेत राशी ब्रेसलेटच्या, 800 रुपये किंमत आहे कॉईनची. त्याचबरोबर 2 किचन मिळतील तुम्हाला 555 रुपयाला आणि 700 रुपयाला आहे पेन आणि त्याबरोबर आहे कुरिअर चार्ज 100 रुपये. तर जे हवं असेल ते लवकरात लवकर बुकिंग करा.
चला, पुढील रास आहे आपली ओम साईराम कर्क रास. तर कर्क राशीला काय होणार आहे, काय होणार नाहीये, उपाय सर्व काही आपण बघायचं आहे. पण एकदा परत विचारते की राशी ब्रेसलेट घेतला आहे का? मार्च एंडिंग पर्यंत तुम्हाला राशी ब्रेसलेट मिळणार आहे. राशी ब्रेसलेट घेतला आहे का हे जरूर बघा. त्याचप्रमाणे राशी ब्रेसलेट दोन प्रकारचे आहेत, 1600 रुपये, 1200 रुपये, राशी कॉईन 800 रुपये, 555 रुपये किचन आणि 700 रुपये पेन. याप्रमाणे सर्वांचे रेट आहेत. वरती दिलेल्या नंबरवरती पे करून डायरेक्ट आपलं बुकिंग करू शकता. तर चला कर्क राशीचं भविष्य बघूया या आठवड्याचं काय होणार आहे. तर घरगुती कामे वाढणार आहेत. कुठं कलर, कुठं काय, या प्रकारची कामं जी घरगुती तुम्हाला करायची पण नाही आहेत अशी पण कामं तुमच्या अंगावर येणार आहेत आणि घरासाठी काही ना काहीतरी खर्च करावा लागणार आहे. आपल्याला काय टाळायचं आहे तर तुम्हाला कोणीतरी इमोशनल ब्लॅकमेल करू शकतं यावेळी, बोलून बोलून तुम्हाला इमोशनल करू शकतं किंवा मग त्यामुळे तुमच्या घरातल्या अडचणी वाढू शकतात किंवा मानसिक टेन्शन तुम्हाला येऊ शकतं. अशा व्यक्तींशी बोलणं, भाषण थांबवा. जिथं तुम्हाला वाटेल निगेटिव्ह विचार आपल्या डोक्यापर्यंत ही व्यक्ती पाठवत आहे तिथंच त्या व्यक्तीला ओम साईराम म्हणा, थांबा म्हणायचं, माझ्या डोक्यामध्ये हे विचार नको आहेत आणि तिथनं निघून जायचं, तरच चांगला जाईल. नाही तर भावनिकता तुमची जर वाढली तर बीपी हाय लो सुद्धा होऊ शकते आणि बाकी सगळंच मग विचलित होऊ शकतं. त्याचप्रमाणे तुम्हाला वैवाहिक जीवन हे शांततेत राहणार आहे. विद्यार्थी वर्गाला स्मरणशक्ती चांगली राहणार आहे, त्यामुळे या आठवड्यामध्ये भरपूर सारा अभ्यास करून घ्या. तुमचा लकी कलर आहे पांढरा, तुमचा लकी नंबर आहे 44. उपाय काय करायचा आहे तर सोमवारच्या दिवशी शुद्ध साधं पाणी, त्यामध्ये थोडंसं गंगाजल करून महादेवांना अभिषेक करायचा आहे. तर ओम साईराम. चला पुढची रास आहे सिंह रास. तर सिंह राशीला काय होणार आहे हे आपण बघूया, पण त्याआधी सिंह राशीला पनवती चालू आहे. साडेसती ब्रेसलेट तुमच्याकडे आहे का? राशी ब्रेसलेट तुमच्याकडे आहे का? शनीची रेमेडी तुमच्या शनीची जेवढ्या वस्तू आहेत त्या आहेत का? त्यातलं काही ना काही तुमच्याकडे आहे का? किंवा मग राशी ब्रेसलेट आता ऑफर संपलेले आहेत. 1650 रुपये, 1250 रुपये, कॉईन मिळेल 800 रुपये, 2 किचन 555 रुपये आणि पेन 700 रुपये. या सगळ्याला कुरिअर चार्ज राहील 100 रुपये. हवं असेल वरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही पे करू शकता. चला पुढची रास आहे आपली सिंह रास आणि सिंह राशीला काय आहे, काय बोलतायत ग्रह सितारे हे आपल्याला बघायचे. काय होणार आहे या आठवड्यामध्ये, काय होणार आहे तर मान प्रतिष्ठा वाढणार आहे तुमची. पनवतीमध्ये मान प्रतिष्ठा वाढणं म्हणजे शनीची कृपा होणं असं आहे, त्यामुळे मान प्रतिष्ठा ही तुमची वाढणार आहे. काय टाळायचं आहे, नेहमीच आहे सिंह राशीचं, मिळालं की अहंकार करायचा, तर अहंकार टाळायचा आहे. मिळतंय गपचूप घ्यायचंय, खाली मान घालून आपलं आपल्याला जे आहे ते घ्यायचं आहे, त्याचा अहंकार किंवा मीपणा आपल्याजवळ ठेवायचा नाहीये. त्याप्रमाणे वैवाहिक जीवनामध्ये प्रेम वाढेल, प्रेमी युगलांमध्ये प्रेम वाढेल, लग्नाचे पण चान्सेस भरपूर सारे आहेत. विद्यार्थी स्पर्धात्मक परीक्षेला जर बसले असतील तर प्रगतीकडे त्यांची वाटचाल चालू झालेली आहे.
एंजल नंबर आहे 101. लकी कलर येईल तुम्हाला केशरी. आणि उपाय काय करायचा आहे तर आठवडाभर सूर्याला पाणी द्यायचं आहे सकाळी 8 वाजायच्या आतमध्ये. म्हणजे तुम्हाला राहिलेले तुमचं जे काही चांगले आहेत ते तुम्हाला मिळत राहतील या उपायामुळं. चला नमस्कार, कन्या रास पाहूया आपण काय होणार आहे. याआधी राशी ब्रेसलेट घेतला आहे का? घेतलं नसेल तर जरूर घ्या. ऑफर सगळ्या संपलेल्या आहेत. राशी ब्रेसलेट आहे 1650 रुपये, 1250 रुपये, कॉईन आहे 800 रुपये, पेन आहे 700 रुपये, किचन आहे 2 ते आपल्याला 555 रुपये. अतिशय गरजेचं आहे राशीचं काही ना काही तुमच्या जवळ असणं या 2026 साली. चला बघूया काय होणार आहे. अडकलेली कामं तुमची या आठवड्यामध्ये सुटणार आहेत. कामं मार्गाला लागणार आहेत. जी पूर्णच अडकून बसली होती ती कामं आता हळूहळू मार्गाला लागतील. काय करायचं टाळायचं आहे. कुणालाही कोणत्याही गोष्टीचं जास्त विश्लेषण देणं टाळायचं आहे. म्हणजे काय, मी गाडी घेतली, तुम्ही गाडी घेतली आहे, मग का घेतली आहे, कशाला घेतली आहे, हप्त्यावर घेतली का, काय केलं का, ही असली कोणतीही विश्लेषणं घर सोडून दुसऱ्यांना कुणाला देत बसायची नाहीयेत. इथं शांतता बाळगणं तुम्हाला गरजेचं आहे. वैवाहिक जीवनामध्ये थोडाफार तणाव येऊ शकतो, बाचाबाची होऊ शकते, प्रेमी युगलांमध्ये पण तेच होऊ शकतं, रुसवा फुगवा होईल 4 दिवसाचा, पुढं सगळं व्यवस्थित चालू राहील. विद्यार्थी वर्गाला सातत्य अभ्यासात जपणं हे महत्त्वाचं आहे. शनीची साडेसाती चालू आहे, विद्यार्थी लोकांना सुद्धा मन चलबिचल होणार आहे, तेच होऊ द्यायचं नाहीये. विद्यार्थी लोकांकडे ग्रीन जेड ब्रेसलेट आहे का, सरस्वती क्रिस्टल आहे का, याकडे थोडंसं लक्ष द्या. तर सातत्य कायम ठेवलंच पाहिजे तुम्हाला. उपाय काय करायचा आहे तुम्हाला, आणि तुमचा एंजल नंबर आहे 333, लकी हे आहे लकी नंबर आहे तुमचा 333. तो डाव्या हातावर हिरव्या पेननं आठवडाभर लिहायचा आहे. लकी कलर सुद्धा आहे तुमचा पोपटी. काही महत्त्वाची कामं असतील तर तो कलर बरोबर घेऊन तुम्ही जाऊ शकता. उपाय काय करायचा आहे, गुरुवारच्या दिवशी गुरुदेव दत्तांच्या देवळामध्ये जा, स्वामी समर्थांच्या देवळामध्ये जा, बाबांच्या देवळामध्ये जा, कुठेही जाऊन तुम्हाला पिवळी फुलं आणि पिवळी मिठाई ही त्यांना अर्पण करायची आहे. मग तुम्ही काहीही करू शकता. हाच उपाय तुमच्यासाठी आहे. नमस्कार, पुढची रास आहे आपली तूळ रास. तर काय होणार आहे हे आपण बघूया, पण त्याआधी ब्रेसलेट घेतलं आहे का राशीचं हे नक्की बघा. ऑफर सगळ्या संपलेल्या आहेत, तरी सुद्धा मी सांगत आहे तुम्हाला की राशी ब्रेसलेट आहे 1650 रुपये, 1250 रुपये, 2 प्रकारची बनवलेली आहेत. त्याचबरोबर राशी क्रिस्टल आहे 800 रुपये, 2 किचन आहेत 555 रुपये. किचन सुद्धा अतिशय महत्त्वाचे आहेत 2026 आपल्याला चांगला जाण्यासाठी. त्याचबरोबर राशी पेन आहे 700 रुपये, तुम्ही बुकिंगवरती दिलेल्या नंबरवर करू शकता. तूळ रास काय होईल, आर्थिक स्थिती सुधारेल. यावेळी व्यापारी वर्गांना व्यापार चांगला होईल, नोकरदार वर्गाला सुद्धा व्यवस्थित आठवडा राहील.
काय करायचं नाहीये, अनावश्यक खर्च टाळा. कुठंतरी साडी आवडली, कुठंतरी काहीतरी आवडलं, हे जे अनावश्यक खर्च आहेत ज्याची गरजच नाही आत्ता, ते खर्च टाळा, म्हणजे पैसे पुढच्या आठवड्यापर्यंत व्यवस्थित पुरतील. त्याचबरोबर वैवाहिक जीवनामध्ये प्रेमळ संवाद वाढेल, सहल वाढेल, कुठंतरी जाऊन फिरून येऊ शकता, प्रेमाची देवाणघेवाण होईल, लग्न ठरतील, या प्रकारच्या गोष्टी होतील. विद्यार्थी वर्गाला मात्र अभ्यासामध्ये अस्थिरता जाणवत आहे, त्यामुळे त्यांच्याकडं रेकी घ्या, राशी ब्रेसलेट आहे का बघा, ग्रीन जेट ब्रेसलेट आहे का, सरस्वती क्रिस्टल आहे का, या सगळ्याची काळजी घ्या यांनी, पालकांनी, म्हणजे अभ्यासामध्ये त्यांच्या स्थिरता येईल. तुमचा एंजल नंबर आहे 600, फोनमध्ये तुमचा एंजल नंबर आहे 666, कलर आहे तुमचा पिंक. उपाय करायचा काय आहे तुम्हाला, तर शुक्रवारी सुगंधी अगरबत्ती घरामध्ये पण लावा आणि लक्ष्मीचं देऊळ, देवीचं देऊळ कुठं असेल तर तिथंही नेऊन लावा. हाच उपाय तुम्हाला करायचा आहे. नमस्कार, चला आपल्याला बघायचं आहे वृश्चिक रास काय होणार आहे काय होणार नाहीये या आठवड्याचं राशी भविष्य. पण त्याआधी राशी ब्रेसलेट सगळ्यांनी घेतला आहे का याकडे जरूर लक्ष द्या. 2026 आहे, सूर्याचं साल आहे, अतिशय तापट आणि अतिशय हे जाणार आहे, तर सगळ्यांकडे ब्रेसलेट असणं हे गरजेचं आहे, म्हणजे हाय कुठल्याही गोष्टीची आपल्याला कमी लागेल. तर राशी ब्रेसलेटच्या ऑफर सगळ्या संपलेल्या आहेत, तरीही मी सांगत आहे राशी ब्रेसलेट आहे आपल्याकडे 1650 रुपये, 1250 रुपये, क्रिस्टल आहे 800 रुपये, किचन 2 आहेत 555 रुपये आणि पेन आहे 700 रुपये. कुरिअर चार्ज आहेत आपल्याला 100 रुपये. वरती दिलेल्या नंबरवरती पे करायचे आहेत. चला, किंवा माझ्याशी संपर्क साधा, फक्त आणि फक्त व्हॉट्सअप मेसेजवर, फोन कृपया कोणी करू नका. वृश्चिक रास काय होईल, नवीन योजना ज्या तुमच्या मनामध्ये आहेत त्या आता यशस्वी होण्याकडे वाटचाल चालू होईल. नवीन करायचं असेल काही चालू तरी सुद्धा तुम्ही या आठवड्यामध्ये ते चालू करू शकता. कामाला व्यवस्थित गती येईल, पण केव्हा येईल, काय करायचं नाही आपल्याला इथं संशय पूर्णपणे टाळायचा आहे. कुटुंबामध्ये, कामामध्ये, व्यापारामध्ये, अगर सरकारी काम असेल, कुठंही कोणत्याही व्यक्तीवर आपल्या मनामध्ये संशय आला तर ते काम होणार नाही. पूर्ण निष्ठेनं श्रद्धेनं काम एखादं असेल ते सोपवून द्या, देवावर सोपवून द्या, पण संशय मनामध्ये आणू नका, तो तुम्हाला वाईट ठरू शकतो. वैवाहिक जीवनामध्ये गोडवा राहू शकतो, पती पत्नी फिरायला जाऊ शकतात, बातचीत करू शकतात आपल्या पुढच्या आयुष्याबद्दल, लग्न ठरू शकतं, प्रेमीयुगलांमध्ये सुद्धा ओढ निर्माण होऊ शकते. विद्यार्थी वर्ग, वृश्चिक राशीच्या विद्यार्थी वर्ग हा हट्टी स्वभावाचा होऊ शकतो. या आठवड्यामध्ये अभ्यासाकडे दुर्लक्ष करू शकतो, म्हणूनच अभ्यासाकडे जास्त लक्ष द्यायला लावा. अभ्यासासाठीचे जी एंजल आहे, जे ब्रेसलेट्स आहेत, क्रिस्टल्स आहेत, ते आपल्याकडे आहेत का बघा. रेकी घ्यायची असेल तर रेकी घेऊ शकता, म्हणजे विद्यार्थ्यांचा जिद्दीपणा कमी होईल. तुम्हाला 999 हा एंजल नंबर आहे. डाव्या हातावर आपल्याला हिरव्या पेननं आठवडाभर लिहायचा आहे. त्याचबरोबर गडद लाल रंग तुम्हाला कुठं शुभ कामाला जायचं असेल तर तुम्ही घालून जाऊ शकता. आता उपाय काय करायचा आहे तुम्हाला, तर मंगळवारच्या दिवशी तुम्हाला मारुतीरायाच्या देवळामध्ये जाऊन एकदा हनुमान चालीसा पूर्णपणे म्हणायची आहे आणि लाल फूल तिथंच मारुतीरायांना व्हायचं आहे आणि माघारी यायचं आहे. अगदीच ज्यांना मारुतीच्या देवळात शक्य नसेल त्यांनी घरात म्हणा आणि लाल फूल देवाला व्हा, एवढं करू शकता. चला नमस्कार. पुढची रास आहे धनुरास आणि धनुराशीला काय फायदे होणार आहेत, काय तोटे होणार आहेत, या आठवड्याचे उपाय काय, एंजल नंबर काय, हे सगळं आपण पाहणारच आहोत. पण त्याआधी सगळ्यात महत्त्वाचं आहे राशी ब्रेसलेट, राशी क्रिस्टल, राशी पेन, राशी किचन हे तुम्ही घेतलं आहे का? घेतलं नसेल तर जरूर घ्या. किमती आहेत राशी ब्रेसलेट 1650 रुपये, 1250 रुपये, 800 रुपये कॉईन आहे, 555 रुपये जोडी घराची आणि गाडीचं किचन आहे आणि 700 रुपयाचा पेन आहे. तर वरती दिलेल्या नंबरवरती बुकिंग करू शकता, माझ्याशी तिथे चर्चा करू शकता फक्त आणि फक्त मेसेजद्वारे. चला काय होणार आहे या आठवड्यामध्ये हे आपण आता बघूया. धनुराशीला प्रवास करायच्या खूप साऱ्या संधी येणार आहेत, मग तो देवासाठी असो, बिझनेससाठी असो, अगर ट्रिप म्हणून तुम्ही जाण्यासाठी असो, तर प्रवासाचे योग आहेत पण ते छान आहेत. प्रवास करू शकता या आठवड्यामध्ये, शुभसूचक प्रवास तुम्हाला आहे. टाळायचं काय आहे? एकमेकाला प्रॉमिस करणं. ए चल मी तुला प्रॉमिस करतो पुढच्या महिन्यात 1000 रुपये देतो, ए चल मी तुला प्रॉमिस करतो मी हे करून. प्रॉमिस हा शब्दच तोंडात नाही आला पाहिजे सिंह राशीचा, हे लक्षात ठेवा, कारण तुम्ही ते पूर्ण करू शकणार नाही. त्यामुळे प्रॉमिस हा शब्द तोंडात आणायचा नाही. त्याचबरोबर विद्यार्थी वर्गाला साडेसातीची थोडीशी झळ ही कायमच लागणार आहे. त्यामुळं अभ्यासामध्ये नवीन चमक कशी येईल, नवीन आणखीन आपण कसं प्रगत होऊ याकडे जास्तीत जास्त लक्ष द्या. विद्यार्थ्यांसाठीच्या वस्तू आपल्या स्टुडंट ऑइल असेल किंवा ब्रेसलेट असेल, एंजल असेल, ते तुमच्याकडे क्रिस्टल असेल आहे का याची एकदा खात्री करा. रेकी हवी असेल तर रेकी घ्या, म्हणजे विद्यार्थी आपले पुढच्या गोष्टींमध्ये त्यांचा परीक्षा या गोष्टींमध्ये ते सक्षम होतील. एंजल नंबर आहे आपल्याला 777, एंजल नंबर आहे 777. त्याचप्रमाणे लकी कलर आहे तुमचा पिवळा आणि उपाय करायचा आहे तुम्हाला गुरुवारच्या दिवशी केळी दान करायची आहेत, हा आहे तुमचा उपाय.
चला नमस्कार, पुढची रास आहे मकर रास. तर काय करायचं आहे मकर राशीनं, काय करायचं नाहीये, कसा काय तुम्हाला या आठवड्यामध्ये फळं मिळणार आहेत, याआधी मी तुम्हाला विचारत आहे की आपण राशी ब्रेसलेट घेतली आहेत का? तर अतिशय गरजेची आहेत. 2026 साली आपल्याकडे राशी ब्रेसलेट असायची. राशी ब्रेसलेटमध्ये आपल्याकडे 1650, 1250 दोन प्रकारची राशी ब्रेसलेट आहेत. त्याचप्रमाणे राशी कॉईन तयार केलेला आहे, तो तुम्हाला आयुष्यभर जाऊ शकतो. तो कॉईन त्याची किंमत आहे 800 रुपये, 700 रुपये पेनची किंमत आहे आणि दोन किचन तुम्हाला घरासाठी आणि गाडीसाठी याची किंमत आहे 555 रुपये. सगळ्यावर कुरिअर चार्जर आहे 100 रुपये. वरती दिलेल्या नंबरवरती पे करा, विचारा, व्हॉट्सअप मेसेज करा, मला काही करू शकता, पण जवळ असणं गरजेचं आहे. चला, आपली रास आहे मकर. काय होणार आहे? कामातले अडथळे दूर होणार आहेत आणि कामाला कुठेतरी स्थिरता प्राप्त होणार आहे. म्हणजे बिझनेस असेल कमी जास्त कमी जास्त होतोय, अजून काय असेल पैशाची आवक जावक, तर आता कुठेतरी स्थिर तुम्हाला या आठवड्यामध्ये जाणवेल. आपल्याला टाळायचं काय आहे या आठवड्यामध्ये? निगेटिव्ह विचार. निगेटिव्ह विचारांचं चक्र जर चालू झालं तर मग मात्र तुम्हाला त्यातनं बाहेर काढणं अवघड होईल. त्यामुळं निगेटिव्ह विचारांचं चक्र पूर्णपणे टाळायचं आहे. वैवाहिक जीवनामध्ये दोघांनीही एकमेकाच्या इच्छांना मान द्या, नाहीतर मग भांडणाचा सुरुवात होईल. त्यामुळे एकमेकांना जे जे कोणी दुसरा असेल त्याला मान द्या, तुझ्या म्हणण्यासारखं कर असं म्हणून बाजूला व्हा, नाहीतर मोठी वादावादी संभवते. विद्यार्थी वर्ग उत्तम अभ्यास करत आहे, उत्तम प्रगती करत आहे, प्रगतीच्या बाजूला एक पाऊल पुढं असं तुम्ही जात आहात. चला आता एंजल नंबर काय आहे तुमच्यासाठी? तर 88 एंजल नंबर आहे. एंजल नंबर डाव्या हातावर मनगटावर हिरव्या पेननं लिहायचा आहे आठवडाभर. लकी कलर काय आहे तुमच्यासाठी? तर निळा. म्हणजे निळा कोणता येणार आहे? नेव्ही ब्ल्यू निळा हा तुमचा लकी कलर राहणार आहे. त्याचप्रमाणे उपाय काय करायचा आहे? तर शनिवारच्या दिवशी काळा किंवा निळा कपडा हा आपल्याकडं, तुमच्याकडे निळा पद्धत असेल तर निळा, काळा पद्धत असेल, कारण दोन्ही कपडे शनी महाराजांना वाहिले जातात, तर महाराजांना अर्पण करा. शनी महाराजांच्या देवळाच्या बाहेर ते कापड मिळतंच, तेवढंच नेऊन आपलं अर्पण करा, त्याच्याबरोबर तेल पण अर्पण करा. हा आहे तुमचा या आठवड्याचा उपाय. चला नमस्कार, कुंभ राशीसाठी खास या आठवड्याचं राशी भविष्य घेऊन आली आहे मी. पण त्याआधी थोडेच दिवस राहिलेत, मार्च एंडिंगला आपण सर्व राशी ब्रेसलेट वगैरे संपवणार आहोत, त्या बंद होणार आहेत. त्याच्यामुळं आपण राशी ब्रेसलेट घेतला आहे का ह्याची खात्री सगळ्यांनी करा कुंभ राशीनं. तर राशी ब्रेसलेट आपण दोन प्रकारचे तयार केलेले आहेत, एक 1650 रुपये, 1250 रुपये. त्याचप्रमाणे राशी कॉईन आहे 800 रुपये, राशी पेन आहे 700 रुपये आणि 555 रुपयाला दोन किचन आहेत, एक घरासाठी आणि एक आपल्या गाडीसाठी.
चला, कुंभरास काय होणार आहे काय होणार नाही या आठवड्याचं राशी भविष्य आपण बघूया. विचार सहजतेचे हे करा, म्हणजे छोटासा विचार मनात आला तर त्याचा छोटासाच विचार करा आणि पूर्वत्वाला न्या. नाहीतर विचार आलाय मनात पण त्याचं स्वप्न रंगवत बसलोय, काम काहीच केलं नाही असं करू नका. तर जेवढं छोटे छोटी स्वप्न बघा आणि छोटी छोटी कामं या आठवड्यामध्ये करा. नवीन कल्पना सुद्धा तुमच्या मनामध्ये येतील पण काल्पनिक ठेवू नका, त्या त्या पूर्ण करण्याच्या मागं लागा, म्हणजे तुम्हाला पुढच्या गोष्टी तुमच्या म्हणण्यासारख्या तुम्हाला मिळतील. टाळायचं काय आहे आपल्याला? इतरांवर अवलंबून राहणे. तो येईल हे काम करेल, ती येईल हे काम करेल, आज मी नाही केलं तर तो करेल, हे पूर्णपणे टाळायचं आहे. नाहीतर कामाचा लोड हा तुमच्यावरच येईल. तुमचं काम तुम्हीच करायचंय, काम टाळायचं नाहीये, एवढं लक्षात ठेवा. वैवाहिक जीवनामध्ये प्रेमात वाढती भावना दिसेल, म्हणजे प्रियकर प्रेयसी असतील, पती पत्नी असतील तर प्रेम वाढत जाईल तुमचं, एकमेकाबद्दलचं आकर्षण, एकमेकाबद्दलचं प्रेम हे आता तुमचं वाढत जाईल. विद्यार्थी लोकांची प्रगती ही शिक्षणाच्या दृष्टीनं चांगली राहील. अभ्यासात त्यांचं मन राहील, जे करतायत ते त्यांचं त्यांना करू द्या, म्हणजे अभ्यासामध्ये त्यांची उन्नती होईल. एंजल नंबर आहे तुमचा 444. डाव्या हातावर हिरव्या पेननं लिहायचा आहे 444 नंबर. लकी कलर आहे स्काय ब्ल्यू, आकाशासारखा निळा कलर हा तुमचा लकी कलर आहे. उपाय काय करायचा आहे आपल्याला, तर मंगळवारी शुभ्र चांदीसारखं म्हणजे चांदी कलरचं जे कापड येतं आपल्याला ते एखाद्या देवीच्या देवळामध्ये दान करा. चांदीसारखं कापड 1 मीटर 1.25 मीटर घ्या आणि देवळामध्ये दान करा. गुरव असतील गुरुवांना, ब्राह्मण असतील ब्राह्मणांना, नाही तर मग तिथं ठेवून या. देवीचं देऊळ कोणतंही असू दे, विठ्ठल रुक्माईचं देऊळ असलं तरीही ते देवीचं येतं, देवी रुक्माई तिथं असते तर तिथं ठेवलं तरीही चालेल. हेच मोठा आहे तुम्हाला उपाय यावेळीचा, तोच करा. जर काहीच उपाय तुम्हाला नाही जमला तर मंगळवारच्या दिवशी मारुतीरायाला जाऊन चांदीची वर्क असणारी जिलेबी अर्पण करून या. चला नमस्कार. शेवटची रास आहे मीन रास. तर मीन राशीला काय आहे या वेळचे ग्रह सितारे हे बघायच्या आधी सगळ्यात आधी मी हे सांगणार आहे तुम्हाला की राशी ब्रेसलेट तुमच्याकडे आहे का? मार्च एंडिंगला आपण हे सगळं बंद करत आहोत, तर राशी ब्रेसलेट घेतला आहे का ते बघा. तर राशी ब्रेसलेट आपल्याकडे दोन प्रकारचे आहेत. एकाची किंमत आहे 1650 रुपये, दुसऱ्याची किंमत आहे 1250 रुपये. राशी क्रिस्टलची किंमत आहे 800 रुपये, पेनची किंमत आहे 700 रुपये आणि दोन्ही किचनची किंमत आहे 555 रुपये. 100 रुपये याला सगळ्याला तुम्हाला कुरिअर चार्ज लागेल. तर वरती दिलेल्या नंबरवर तुम्ही डायरेक्ट बुकिंग करू शकता. चला, मीन राशीच्या लोकांनी आपण बघणार आहोत की काय होणार आहे. भावनात्मक स्थिरता आता तुम्हाला या आठवड्यामध्ये मिळणार आहे. मागचा आठवडा हा डामाडोल गेला तुमचा, कामाच्या बाबतीत, मानसिकतेच्या बाबतीत, सगळ्याच बाबतीत. तर आता मात्र नाही, स्थिरता कुठेतरी तुम्हाला येणार आहे.
काय टाळायचं आहे तुम्हाला? आळस टाळायचा आहे, गोंधळ टाळायचा आहे, मनातली अस्थिरता टाळायची आहे. सगळं चांगलं होणार आहे, सगळं चांगलं होत आहे या दृष्टीचे विचार करा, म्हणजे आळस पण बाजूला येईल. राहू, केतू, शनी सगळेच जण तुम्हाला एकदम अटॅक करत आहेत, त्यामुळं हे सगळं होणारच आहे हे. पण त्यातनंही जर आपल्याकडं ब्रेसलेट असेल, आपल्याकडं काही असेल तर या साऱ्या गोष्टी आपल्यापासून लांब राहू शकतात. त्याचप्रमाणे तुमचा वैवाहिक जोडीदाराशी भावनिक साथ मिळेल. व्यवस्थित तुम्हाला जिथं त्यांची साथीची गरज आहे तिथं ते तुम्हाला साथ देतील. त्यामुळं प्रेमा लोकांमध्ये पण तेच होईल आणि लग्नाचे चान्सेस आहेत, ज्यांची लग्न ठरत नाहीये त्यांची लग्नसुद्धा ठरून जातील. विद्यार्थ्यांची एकाग्रता वाढेल आणि कामाला सुरुवात करतील. साडेसातीमध्ये सुद्धा मीन राशीचे विद्यार्थी हार मानणार नाहीत, का परीक्षा देणार आणि उत्तमरित्या ते पास होणार आहेत. तुमचा एंजल नंबर आहे 333. डाव्या हातावर हिरव्या पेननं आठवडाभर आपल्याला हा एंजल नंबर लिहायचा आहे. कलर आहे तुमचा पाण्यासारखा निळा, म्हणजे निळा समुद्र जसा दाखवला जातो, स्काय ब्ल्यू आणि ब्ल्यू मधला जो कलर असतो तो लकी कलर तुमचा आहे. आपल्याला उपाय काय करायचा आहे, आजूबाजूला जर कुठं विष्णूचं देऊळ असेल, लक्ष्मी विष्णूंचं देऊळ असेल, राधाकृष्णाचं देऊळ असेल तर त्यांना पिवळी फुलं नेऊन अर्पण करायची आहेत. मग आता विष्णू मधल्यापैकी रुक्मिणी त्यांची सगळी रूपं येतात. राम सीताला वाहिलं तरी चालेल, विठ्ठल रुक्माईला वाहिलं तरी चालेल, बालाजी पद्मावती असेल, लक्ष्मी असेल तिथं वाहिलं तरी चालेल. कुठेही ज्यांची जोडी आहे, विष्णूच्या अवतारातली जोडी आहे, त्यांना जाऊन 5 फुलं पिवळी व्हायची आहेत. कोणत्याही दिवशी वाहू शकता तुम्ही, तर गुरुवारी वाहिली तर जास्त चांगलं. तर हे होतं 12 राशीचं भविष्य. त्याच्या आधी पण एक भविष्य सांगितलं मी की देशामध्ये काय घडणार आहे, काय घडणार नाही. आणि सगळ्यात जास्त माझा जोर आहे तो म्हणजे हा की राशी ब्रेसलेट, कारण एकच महिना राहिला आहे पुढं. ज्यांना पैशांना अजूनही जमलं नव्हतं त्यांनाही घ्यायचे अजून चान्स आहेत. तर राशी ब्रेसलेट किंवा राशी कॉईन किंवा राशी किचन, राशी पेन, आपल्या राशीचं, आपल्या घरातल्या सगळ्यांचं, छोटी मुलं असतील तर त्यांच्यासाठी कॉईन घ्या आणि त्यांच्या उशाखाली ठेवून द्या. राशीची फळं त्यांना चांगली मिळत राहतील. नाही तर मग हे घातपात अपघात हे सगळं यावर्षी घडणार आहे. तर याच्यापासून कुठेतरी थोडंसं सावध राहण्यासाठी या गोष्टी आपल्या जवळ असणं गरजेचं आहे. का गरजेचं असतं आपल्यापाशी क्रिस्टल असणं? तर आपले ग्रहयोग, आपल्यातली नकारात्मकता ऊर्जा स्वतःतली, लोक कुणी आपल्यावर काही नकारात्मक जादू टोणा काय करणे बाधा करत असतील तर त्यासाठी, त्याचबरोबर मानसिक ऊर्जा आपली वाढण्यासाठी, ताणतणाव कमी होऊन अभ्यासात प्रगती होण्यासाठी आणि या सर्व गोष्टींसाठी अशा अनेक गोष्टी आहेत क्रिस्टलच्या मागं की त्या आपल्याजवळ पाहिजेच पाहिजे. म्हणून राशी ब्रेसलेट, किचन या सगळ्या राशीच्या ज्या वस्तू आहेत त्याच्यावर जास्तीत जास्त फोकस करा. ज्यांनी घेतले नसेल त्यांनी वरती दिलेल्या नंबरवरती माझ्याशी संपर्क साधा. बाकी चला, आजचं राशी भविष्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला यासाठी छान छान कमेंट करा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम साईराम.